नमस्कार मंडळी, तर व्हिडिओ खूप लॉंग होणार आहे, नक्की शेवटपर्यंत पहा, कारण आज आहे मकर संक्रांत. कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा आपुलकी वाढवा, तिळगुळ घ्या गोडगोड बोला. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आम्ही सकाळीच लवकर आवरलेलं आहे आणि आम्ही लवकरच मकर संक्रांतीला ववसण्यासाठी मंदिरामध्ये जात असतो आणि मग तिथून आल्यावरती बाकीची मग दिवसभराची कामं. तर सकाळ सकाळीच हे सर्व आम्ही साहित्य घेतलेलं आहे आणि मी काल देहूला गेले त्यावेळेस मग मी तिथूनच पाटल्या घेऊन आले आणि चुडे ऑलरेडी घरामध्ये होते. तर म्हटलं चला ज्या कोणी असतील आपल्यासोबत लेडीज त्यांनाही चुडे आपण घालू शकतो आणि पाटल्याही आहेत सोबतच. तर देहूवरच्या चुडं पाटल्या त्या आळंदीमध्ये घालायच्या. तर आम्ही पोहोचलो आहे आळंदीमध्ये आणि मकर संक्रांत म्हटलं की गजरा तर आलाच. तर मी आम्हा तिघींसाठी ही गजरे घेतले. तोपर्यंत आईंनी हातामध्ये पाटल्या आणि चुडं घालून घेतलं. तर खरंच म्हणजे भारी वाटतं सकाळ सकाळीच. असं म्हणतात की म्हणजे मुहूर्त वगैरे असतो, तर असं काही नाही आहे. आलेल्या दिवशी प्रत्येक सण आपण साजरा केलाच पाहिजे आणि आम्हीही ह्या गोष्टी जास्त डोक्यामध्ये घेत नाही की मुहूर्त सकाळचा नाही आहे, दुपारून आहे किंवा संध्याकाळी वगैरे. तर आलेला दिवस हा सारखा आणि आलेल्या सणाला सण हा केलाच पाहिजे. आणि अर्चनाताईंनीही पाटल्या आणि चुडं घालून घेतल्या, आम्ही दोघींनीही घातल्या. आणि हा जो आम्हाला चुडं घालणारा जो दादा आहे तो आहे प्रॉपर पंढरपूरचा. तर तो म्हणत होता की मलाही घ्या व्हिडिओमध्ये. तर आणि खरंच सांगायचं तर आळंदीमध्येही खूप गर्दी होती, कारण ववसण्यासाठी बायका ह्या आलेल्या होत्या. जर असं काही असतं तर म्हणजे मुहूर्त किंवा अजून दुसऱ्या कोणत्या गोष्टी तर खरंच मंदिरामध्ये अलाव केलं नसतं कोणत्याच पुजारी किंवा कोणत्या काकांनी. त्यांनी सांगितलं असतं ह्या ह्या टायमिंगनुसार ववसण्याचा टाईम आहे. पण खूप साऱ्या महिला आणि खूप अशी गर्दी होती. तर आम्ही इंद्रायणीला गेलो आणि मग तिथून मग इंद्रायणी काठीच आहे भक्त पुंडलिकाचं मंदिर आणि हेच मंदिर तेवढं बंद होतं, बाकी सर्व मंदिर पूर्णपणे ओपन होतं, माहीत नाही कशामुळे. आणि ज्यावेळेस आम्ही मंदिरामध्ये गेलो त्यावेळेस समजलं की बापरे किती ती गर्दी. सुरुवातीला रिकामं वाटलं मंदिर बाहेरून आणि ज्यावेळेस आम्ही आतमध्ये गेलो आणि दर्शन रांगेसाठी जो हॉल असतो त्यामध्ये तर बाप रे बाप, तर खूप अशी गर्दी होती. ववसण्यासाठी खूप साऱ्या महिला आलेल्या होत्या आणि कोणाच्याही असं मनामध्ये नव्हते की ववसण्याचा आजचा टाईम आहे किंवा नाही आहे. तर आलेल्या सणाला आलेल्या वेळेला आणि जसा वेळ भेटेल तसं महिला ह्या येत होत्या. आणि त्यानंतर मग आम्ही आलेलो होतो वैष्णोदेवीच्या मंदिरामध्ये. तर छान अशी तिथं गणपतीचीही मूर्ती आहे, राधाकृष्णाचीही मूर्ती आहे, राम लक्ष्मण सीतेची सुद्धा आहे आणि विष्णू मातेची सुद्धा खूप छान अशी मूर्ती या मंदिरामध्ये आहे. कधी आळंदीमध्ये आलाच तर ह्या मंदिरामध्ये नक्की जाऊन या, खूप छान आणि प्रसन्न वाटतं ह्या मंदिरामध्ये. तर मग ह्याच मंदिरामध्ये आम्ही एकमेकींना वौसा दिलेला आहे. तर इथे सुद्धा भरपूर अशा महिला जमा झाल्या. काही महिलांचं शूट घेणं राहून गेलं कारण मला देखील वौसायचं होतं. तर आम्ही सर्वांना वाण दिलं, हळदी कुंकू तीळ तांदळांनी ववसलं आणि छान अशी आमची संक्रांत झाली. आणि सकाळ सकाळी कसं फ्रेश वाटत होतं, कोणत्या गोष्टीचा ताण नव्हता, काही नव्हतं. आणि हाच तो दिवस असतो महिलांसाठी सजण्यासाठी, आवरण्यासाठी आणि सण उत्साहात साजरा करण्यासाठी. तर आम्ही सर्वांनी एकमेकींना ओसलं राहिलो होतो, फक्त आम्ही दोघीजणी सासूना. तर आम्ही दोघींनी देखील एकमेकींना ओवसलं. खरंच खूप छान वाटतं ह्या सणाला, मज्जा येते. आम्ही प्रत्येक वर्षी सकाळीच जातो. खरं तर आम्ही संक्रांतीला कधी वौसायचा टाईम आहे हा बघत नाही. ज्यावेळेस मी व्हिडिओ स्टेटसला टाकले व्हॉट्सअपला त्यावेळेस मला बऱ्याच जणींनी मेसेज केले की असं कसं काय. तर खरंच म्हणजे आलाय सण तर तो ओसून घ्यायचा किंवा करायचा असं काही नाही. आलेल्या सणाला, आलेल्या दिवसाला, कारण उगवल्यापासून सूर्य ते मावळेपर्यंत सण हा असतोच आणि ते तो आपण केला पाहिजे. तर एक क्षणभर वाईट वाटतं असं कुणी काय बोलल्यावरती, पण त्यानंतर काही वाटत नाही. आणि असं काही असतं तर मंदिरामध्ये खरंच प्रवेश दिला नसता महिलांसाठी, कारण पहाटेपासूनच आम्ही जायच्या अगोदरच खूप साऱ्या महिला वौसून बाहेर पडल्या होत्या आणि आम्ही आतमध्ये जात होतो. तर खूप छान वाटलं ह्या सणाला. आणि आजच हळदी कुंकवाचा बहुतेक कार्यक्रम करण्याचं नियोजन आहे आणि व्हिडिओ खरं तर घ्यायचे आहेत, तर त्याचाही मी व्हिडिओ नक्की अपलोड करेन.
अर्चनाताईंनी तिथेच विडे घेतले मंदिरामध्ये आणि बऱ्याच बाकीच्या महिलांनीही, कारण घरूनच महिला सामान घेऊन येतात विड्यांचं आणि मंदिरातच घेतात. आणि त्यानंतर केलेली आहे थोडीफार खरेदी आणि त्यानंतर मग छान असं आम्ही फोटोशूट केलं मंदिरामध्येच आणि त्यानंतर मग आम्ही डायरेक्ट आलेलो आहे घरी. आज काही विराज आला नव्हता आमच्यासोबत. पहिल्यांदाच असं झालं की विराज आमच्यासोबत नाही आहे, नाहीतर तो प्रत्येक वर्षी येतो. त्याच्यामुळे ज्यावेळेस आम्ही बाहेर आलो त्यावेळेस असं जाणवलं की बापरे, खूप लेट होतं आहे, कारण ह्यांनाही ऑफिसला जायचं आहे आणि घरी गेल्यावरती कामाची असणारी धावपळ. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओ मी नक्कीच अपलोड करेन, तोही तुम्ही पूर्ण पहा. आणि ज्यांनी आपल्याला घेऊन गेलं मंदिरामध्ये त्यांचा तर बाय बाय झालाच पाहिजे. तर मी घरी आल्याच्या नंतर छान असं तुळशीला देखील ओवसलं. मंदिरामध्ये होती एक तुळस, मंदिरामध्येही झालं दर्शन, पण घरी आपल्या तुळशीलाही ओवसून घेतलं. आणि त्यानंतर मग आपल्या घरातील देव, दादांनी तर आज देवपूजा केली होती, त्याच्यामुळे मग घरातील देवांनाही ओवसून घेतलं. आणि खरंच तिळाचा मान असतो आज, त्यामुळे मग तीळ तर घरातल्या मेंबरला दिलाच पाहिजे. अहोंनाही तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या गोड बोला आणि त्यांचा आशीर्वाद घेतला. आणि त्यानंतर मग राहिलेलं काही थोडंफार काम होतं तेही पटकन आवरून घेतलं. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चलो बाय.